मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी मैदानी चाचणीचे वेळापत्रक आणि तारखा जाहीर होत आहेत. सोबतच आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सकाळी मी व्हिडिओ बनवला होता की या ठिकाणी जे दौंड SRPF गट क्रमांक 5साठी मैदानी चाचणीचे वेळापत्रक आणि संपूर्ण माहिती आलेली आहे. म्हणजे एका दिवसाला किती उमेदवार घेणार आणि तारखा म्हणजे 19 जूनपासून ते 6 जुलैपर्यंत तुमचे ग्राउंड होणार आहे, अशी जुलैची या ठिकाणी माहिती भेटलेली आहे SRPF दौंडसाठी. तर मित्रांनो, आत्ता या ठिकाणी बघू शकता पोलीस कार्यालय, आयुक्त कार्यालय ठाणे शहर, ठाणे शहरचे हे या ठिकाणी अपडेट आलेले आहे. तर बघू शकता महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे आणि पुढे अजून एका जिल्ह्याची अपडेट आहे. पोलीस भरती सन 2022-23 पूर्वतयारीबाबत. तर बरेच मुले विचारत असतात की या ठिकाणी 2000, आता सध्या 2024 आहे, परंतु 22-23 का असते? तर मित्रांनो, ही भरती या ठिकाणी 2023ची आहे, त्याच्यामुळे हे 22-23 असणारच, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी आपण बघूयात. बघू शकता, उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पोलीस आयुक्त ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाची 666 व चालक पोलीस शिपाई पदाची 20 रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक बघू शकता 1/3/2024 रोजी पासून ते बघू शकता सन 2023ची भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून त्यामध्ये इच्छुक उमेदवारांकडून बघू शकता 5/5/2024 ते 15/4 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात आलेले होते. तर मित्रांनो, या ठिकाणी थोडी मिस्टेक झालेली त्यांच्याकडून, परंतु या ठिकाणी बघू शकता पोलीस भरती प्रक्रिया दिनांक बघू शकता 19/6/2024 रोजीपासून कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार आहे. कधीपासून? तर ठाणे शहरचे बघू शकता 19/6/2024पासून तर घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपण खालील नमूद केल्याप्रमाणे तात्काळ कार्यवाही करून पूर्तता अहवाल कार्यालयात सादर करावा. हे त्यांच्यासाठी आहे. या ठिकाणी कॅमेरा वगैरे त्यांची ही माहिती आहे. त्याच्यानंतर हे झालं या ठिकाणी ठाणे शहरबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली. आता आपण पुढे एका जिल्ह्याची माहिती आलेली आहे, ती आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता पोलीस अधीक्षक अकोला यांचे कार्यालय, त्यांच्यामार्फत या ठिकाणी परिपत्रक काढण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी जे महत्त्वाची माहिती आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया 2022 तेच्या कार्यालय पद्धत. तर या ठिकाणी जी अपडेट आहे महत्त्वाची, झूम करून दाखवत आहे. ठीक आहे. तर बघू शकता उपरोक्त संदर्भीय कार्यान्वय विषयान्वये या ठिकाणी अकोला जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई एकूण बघू शकता किती पदांसाठी, तर 195 पदे भरण्याकरिता बघू शकता दिनांक एक कधी तर 16/6/2024पासून मुख्यालय अकोला येथे पोलीस भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय अकोला येथे आयोजित करण्यात आली असून त्या अनुषंगाने उमेदवारांचे शारीरिक या ठिकाणी बघू शकता शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी, मूळ कागदपत्रे तपासणीबाबत कळवण्यात येते. तर या ठिकाणी बघू शकता ठाणे शहरचे देखील 19 फिक्स झालेलं आहे आणि सोबतच तुमच्या या ठिकाणी ठाणे शहर आणि अकोला जिल्ह्याचे झालेले आहे. त्याच्यानंतर दौंडचे तर सुरू होणार आहे. असे सर्व ग्राउंड एकाच दिवशी या ठिकाणी 19 तारखेपासून, 18-19 तारखेपासून नक्कीच सुरू होणार आहे. तुमची तयारी जोरदार चालू ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला मित्रांनो, जर तुम्हाला सराव करायचा असेल तर आपल्या टेस्ट सिरीजचा तुम्ही नक्की फायदा घ्यायचा आहे, कारण खूप महत्त्वाच्या टेस्ट बनवलेल्या आहेत. काही प्रश्न जसेच्या तसे आपल्या टेस्टमधून तुम्हाला परीक्षेसाठी आलेले बघायला भेटतील. आपल्या एकूण टेस्ट किती आहेत, तर एकूण किती टेस्ट बघू शकता, एकूण 25 टेस्ट आहे आणि या 25 टेस्टची किंमत फक्त या ठिकाणी बघू शकता 49 रुपये ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे एका टेस्टची किंमत फक्त जवळजवळ 2 रुपयाच्या आसपास आहे. तर मित्रांनो, या टेस्ट घेण्यासाठी बघू शकता आणि या टेस्ट घेण्यासाठी तुम्हाला बघू शकता 9139643199 या नंबरवरती तुम्ही पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सर्व टेस्ट तुम्हाला 25 टेस्ट आहे, सर्व तुम्हाला 5 मिनिटामध्ये उपलब्ध होतील आणि महत्त्वाचे म्हणजे या टेस्ट तुम्ही ऑनलाईन स्वरूपामध्ये सोडवू शकतात. तर मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.